नेचर सीलिंग निसर्गोपचार ह्या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोथिंबीरीचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. मी आता सध्या माझ्या शेतामध्ये आहे आणि शेतामध्ये आपल्याला ही कोथिंबीर दिसत असेल. कोथिंबीरला आपण संस्कृतमध्ये ध्यानक असं म्हटलं जातं आणि इंग्लिशमध्ये कोरिअँडर असं म्हटलं जातं आणि हिंदीमध्ये धनिया असं म्हटलं जातं. तर याचेच औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये अनेक मल्टीव्हिटॅमिन्स, अनेक अँटीऑक्सिडंट्स सापडत असतात, तर त्याचमुळे हे खूप औषधी गुणधर्मयुक्त मानलं जातं. याच याला आपण बघू शकता, याला फुलं लागले आणि फुलं लागल्यानंतर थोडं हे मोठं झाल्यानंतर याला काही दाणे लागतात, त्याला धणे असं म्हणतात किंवा हिंदीमध्ये धनिया म्हणतात. तर त्या धनियाचे सुद्धा किंवा त्या धण्याचे सुद्धा खूप औषधी गुणधर्म आहे. तर हेच सर्व औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर आता बघूयात आपण कोथिंबीरीचे औषधी गुणधर्म. कोथिंबीरीचे हे पानं आपल्याला कवळे पानं दिसत आहेत. आपण हे कोणतेही पदार्थ असेल, व्हेज पदार्थ असतील किंवा नॉन व्हेज पदार्थ असतील, तर दोन्हीमध्ये सुद्धा आपण कोथिंबीर स्प्रिंकल करून वापरत असतो. अनेक आपले जे काही पदार्थ असतील त्या सगळ्या पदार्थामध्ये, नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये, सर्व याच्यामध्ये आपण कोथिंबीर वापरत असतो. आणि त्याच सोबत याच्या मसाल्यामध्ये सुद्धा आपण याचे जे काही धणे बिया तयार होतात त्याला धणे म्हणतात, ते धणे आपण वापरत असतो. तर याचे पानं आपल्याला घ्यायचे आहे आणि हे पानं याचा रस जर आपण डोक्याला, आपल्या कपाळाला जर लावला तर आपली डोकेदुखी कमी होण्यास मदत. एपिस्टॅक्सिस म्हणजेच आपल्या नाकातून रक्त वाहणे किंवा उन्हाळ्यामध्ये बऱ्याच लहान मुलांना नाकामधनं रक्त येत असतं, तर ते जर आपल्याला कमी करायचं असेल तर याच्या पानाची पेस्ट बनवायची आणि ती पेस्ट ते गाळून दोन दोन थेंब जर आपण दोन्ही नाकपुड्यामध्ये टाकलं तर आपलं एपिस्टॅक्सिस म्हणजेच नाकातून येणारं रक्त थांबण्यास मदत होते. आपल्याला वारंवार माउथ अल्सर्स म्हणजेच तोंड येत असेल तर आपण जर याचा रस पिला किंवा मग हे जर आपण चावून खाल्लं तर आपल्याला तोंड येण्याची समस्या कमी होत असते, आपल्याला वारंवार तोंड येत नाही. स्वयंपाकघरात गृहिणी काम करत असताना त्यांना जर भाजलं, कुठेही भाजल्यावरती आपण जर याचा लेप त्या भाजलेल्या ठिकाणी लावला तर त्या स्त्रियांना आराम पडत असतो. आपल्याला पुढचा उपाय करायचा आहे, रात्रभर आपण याचे जे काही धणे आहे ते धणे भिजवत ठेवायचे आहे आणि सकाळी उठल्यानंतर त्याच्यामध्ये खडी साखर टाकून जर आपण त्याचं सेवन केलं आणि त्याचसोबत थोडी सोप असेल ती सोप जर ॲड केली तर आपल्याला लघवीमध्ये होणारी जळजळ, अडकत अडकत होणारी लघवी असेल किंवा मूतखड्यामध्ये देखील हे उपयोगी ठरत असते. आपल्याला जर भूक लागत नाही आहे तर भूक वाढवण्यासाठी धणे, जिरे याचं पाणी आणि त्याच्यासोबत जर खाडी खडी साखर जर आपण मिक्स केली तर आपल्याला भूक लागण्यास मदत होत असते, आपली भूक वाढत असते. आपली पचनक्रिया सुधारण्यासाठी याचे जे काही आपण फुलं असतील किंवा याच्यानंतर याला जे धणे येतात त्या धण्याचं जर आपण सेवन केलं, रात्रभर भिजवत ठेवायचे आणि त्याच्यामध्ये थोडी खडी साखर टाकून जर आपण सकाळी पिली तर आपलं पोट गच्च होण्याचा त्रास असेल, गॅसेसचा त्रास असेल, पोट साफ होत नसेल तर ह्या सर्व समस्या दूर होत असतात. आता या धण्याची पावडर देखील आपण पोट साफ होण्यासाठी सकाळी पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ शकतो. आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये चांगले कोलेस्टेरॉल वाढवण्याचं काम ही कोथिंबीर करत असते आणि आपल्या हृदयाचं आरोग्य सुधारण्याचं काम देखील ही हळद करत असते. आणि त्याचबरोबर आपल्या रक्तप्रवाह सुरळीत ठेवून आपलं ब्लड प्रेशर म्हणजेच आपला रक्तदाब नियंत्रणात ठेवण्याचं काम देखील कोथिंबीर करत असते. तर ही आपण साधारण ही जी कोथिंबीर आहे एवढे हिचे औषधी गुणधर्म आहे. आपल्याला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आपण आणखी माझं युट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.